जय पवन सुत हनुमान महाराज की जय. जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. शक्तीने मारावा विभीषण, तो सौमित्रे वाचविला पण समुख लक्ष्मणी लक्ष्मण काय रावण बोलत.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो, या ठिकाणी स्वतः असणारा रावण आहे. स्वतः रावण निरीक्षण करू लागलेला आहे, कारण आपल्याला तर बिभीषण मारायचा आहे, बिभीषणाचा वध करायचा आहे, पण लक्ष्मण आडवा येतोय, म्हणून अगोदर लक्ष्मणावर त्या स्वतः असणारा रावणाने नेम धरलेला आहे.
कृपया वाचक सूचकाने आपले नाव नोंदवावे. वाचक सूचकाने आपापले नाव नोंदवून घ्या.
शक्ती निर्वाणून जाण त्वा भासविला विभीषण, आता तुझा घेईन प्राण शक्ती धारून सोडुनी.
स्वतः रावणा रावण असणारा मनातले मनात जळपत आहे. स्वतः असणारा मी बिभीषणावर शक्ती सोडली होती ना, ती शक्तीचं निष्फळ का लक्ष्मणा केला असणं, तर आता मी निश्चितच स्वतः तुझ्यावरच शक्ती सोडतो आणि तुलाच मारतो, असा निर्णय स्वतः रावण घेत आहे.
शक्ती सोडून दारुण दिशी न चल निवारण, हृदय भेदून संपूर्ण घेऊनी प्राण येईल.
स्वतः असणारी ही ब्रह्मशक्ती आहे. ब्रह्मशक्ती असल्यामुळं शक्ती असणारी एवढी असणारी कठीण आहे. कसलीही व्यक्ती असो, कुणीही असो, कसलाही मानव असो, असुर असो किंवा कोणतीही व्यक्ती असली तर निश्चितच शक्ती असणारी हृदय फोडून हृदयाच्या बाहेर जाऊन परत माझ्यापाशी येणार आहे आणि ती असणारा निश्चितच माझा वैरी मरणार आहे, असा असणारा रावण त्या ठिकाणी जळपत आहे.
माझे शक्तीचा घात चुकविल्या कळेल पुरुषार्थ, आयसे बोलोनी लंकनाथ शक्ती थोडीच साठोबे.
त्यावेळेस स्वतः लंकनाथ असणाऱ्या रावणाने विचार केलेला आहे, माझी जी शक्ती आहे ती मोठी अचाट आहे, ह्या शक्तीला जोडच नाही, निश्चितच वैऱ्याचा वध करेल, छाती फोडील आणि छाती फोडून ते वैऱ्या निपांत करेल, असा विचार केलेला आहे. आणि विचार करून काय करतो रावण ते ऐका.
शक्ती तेजाच्या कळली उभयो सैन्या पडे झापडी, प्रळय विजूच्या पाडी पाडी गगन गड गरजे.
त्यावेळेस स्वतः असणारा एवढा विचार केला आणि विचार करून श्री रावणानं शक्ती सोडलेली आहे. शक्ती सोडल्याबरोबर कड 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 आवाज निघालेला आहे आणि स्वतः असणारे एवढं तेज झालं की स्वतः असणार राक्षस कुळाला बी सगळी झापडी पडली आणि वानराला सुद्धा झापडी पडली म्हणून सांगतात.
तो मित्र आणि रघुनाथ तिसरा वीर हनुमंत याचे नेत्रे सावचित्त येर मूर्छित शक्ती देजे.
स्वतः अठरा पद्म वानर बहात्तर कोटी रीस आणि होते जेवढे राक्षस तेवढे राक्षसांना झापडी पडली, फक्त तिघा जणांना ती शक्तीचे असणार तेज सामावून घेतलेलं आहे. स्वतः असणारे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि तिसरा असणारा हनुमंत महाबली असा असणारा हनुमंत, ह्या तिघांना त्या शक्तीचा तेजाचा काही बाधा झाला नाही. म्हणले हे तिघांना त्या शक्ती दिसू लागलेली आहे.
शक्ती दे कोणी दुर्जर लक्ष्मण योद्धा वीर धीर दंडाळी ना अणुमात्र सजोनी शरसे
स्वतः रावणाची शक्ती येत आहे आणि स्वतः असणारे लक्ष्मण जे आपल्या दृष्टीनं ती शक्ती असणारी पाहत आहे, पण तीळभर सुद्धा डळमळ केलेली नाही. एकाग्रता लक्ष्मणापाशी आहे आणि सावध आहेत म्हणून सांगतात.
शक्ती कडाडी गगनी लक्ष्मणे बिंदोनी बाणी शतघाता सांडिले दुनी कातली पिटोनी निरलंबी.
त्यावेळेस स्वतः शक्ती येत आहे. लक्ष्मणाला लगेच धनुष्याला बाण लावला आणि त्या बाणानं शंभर तुकडे शक्तीचे केले म्हणून सांगतात.
ब्रह्मशक्ती आणि निर्वाणी गगनी येता कडाडुनी लक्ष्मणाच्या संरक्षणी कृपा वाचोनी वदे राम.
त्यावेळेस स्वतः असणारे लक्ष्मणाला शक्ती येत आहे. कृपा कटाक्ष न्यायला आहे असणारा लक्ष्मण दिला प्रभू रामचंद्रानं आणि त्या शक्तीवर प्रभू रामचंद्राची नजराचा तेज गेल्याबरोबर काय करत होतं ते ऐका पुढं.
श्रीराम दृष्टी अवलोकून शक्तीची शक्ती केली क्षीण ब्रह्मशक्तीशी देऊनी मान राखिली आपण निर्भय तत्वे.
त्यावेळेस प्रभू रामचंद्राला शक्ती येत आहे आणि स्वतः लक्ष्मणाचा नेम धरलेला आहे. ही दृष्टीनं पाहिल्याबरोबर जी शक्तीमध्ये सामर्थ्य होतं, जी ताकद होती, ती प्रभू रामचंद्राची दृष्टी पडल्याबरोबर एकदम शीतल झाले आणि ती स्वतः सामर्थ्य जे होतं तिचा शक्तीचा लोपला गेलेला आहे म्हणून सांगतात.
श्रीरामे शक्ती केली क्षीण त्यावरी लक्ष्मण विंदिता भान शक्ती पडत पडता जाण झेली रावण साटापे.
त्यावेळी तो स्वतः असणारे स्वतः लक्ष्मण असणारे धनुष्याला बाण लावतात, शक्तीचा असणारा छेदन करतात. ही स्वतः असणारा त्या ठिकाणी छेदन झाल्याबरोबर स्वतः शंकित असणारा विचार करू लागलेला आहे रावण.
तो ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केवी पडसी क्षिती. रावण घे होणे हाती आणि पुढती सौमित्रा.
त्यावेळी तो स्वतः असणारा लक्ष्मणाची शक्ती, लक्ष्मणाकडे शक्ती टाकलेली आहे, ती ब्रह्मशक्ती आहे आणि ती निष्फळ झालेली आहे. ही स्वतः रावणानं दृष्टीनं पाहिल्याबरोबर शक्ती हातात घेतली आणि डबल शक्ती असणारा सोडायला सुरुवात करू लागलेला आहे.
जवळून शक्ती हानिता जाण लक्ष्मण विंदिल तीव्र बाण. येणे भेन रावण आणि आपण दुरोनी.
त्यावेळी तो स्वतः असणारा आपण जर अशी असणारी शक्ती फेकून हाणले तर त्याचं साधन असणारं लक्ष्मण त्या साध्य साधीन आणि आपल्यावरच बाण मारेल. त्याच्यासाठी लांबून असणारा तो रावण ती शक्ती त्या ह्याच्यावर सोड लक्ष्मणावर सोडित होता.
रावणे शक्ती घेऊन हाती आपुली सर्व शक्ती सोडिली सौमित्रा प्रती सकोप व्रती साटोपे.
त्यावेळी तो स्वतः असणाऱ्या रावणानं शक्ती हातात घेतलेली आहे. पूर्ण आपलं जेवढं सामर्थ्य आहे, आपली जेवढी शक्ती ताकद आहे, ती पूर्ण शक्तीवर ताकद लावलेली आहे आणि ती शक्ती सोडलेली आहे लक्ष्मणावर डबल.
अंग बळे जंग बळे बाहू बळे प्रताप शिळे शक्ती सोडिता रणकलोळे गगना उसळे कड करीत.
स्वतः असणाऱ्या रावणाने काय केलेलं होतं, स्वतःच्या अंगात जेवढी ताकद होती, हातात जेवढं सामर्थ्य होतं, त्या रावणाच्या बुद्धीला जेवढा प्रताप वाटला, जेवढं शौर्य वाटलं, तेवढं शौर्य दाखवलेलं आहे, व्यक्ती दाखवलेली आहे, कृती दाखवलेली आहे आणि शक्तीही दाखवलेली आहे. शक्ती आपल्या अंगातली शक्ती त्या शक्तीला दाखवलेली आहे आणि जुगारून देत आहे.
लक्ष्मण
आणि जुगारून देऊन शिनी शक्तीनं रावणाच्या हातातून निसटली आणि निष्ठून लगेच असणारा शक्ती असणारे गगनात उसळले, आकाशाकडे उसळले म्हणून सांगतात.
लक्ष्मण वीराती निधडा कदा लसरे माग पुढा शक्ती छेदली तडतडा निज उराडावरी धोनी.
लक्ष्मणानं शक्ती परत फेकले, हनुमान स्वतः रावणानं शक्ती परत फेकली, गगनात उसळलेली आहे. ही स्वतः लक्ष्मण पाहत आहे आणि लक्ष्मणानं पाहिल्यानंतर ती स्वतः असणारे गगनातून शक्ती येत आहे असं त्याला दृश्य आल्याबरोबर लक्ष्मणानं बाण सोडला आणि बाण सोडून पीठ केलेला त्या शक्ती हीनत्व केलेलं आहे.
मयासुरे निर्मिणी होती जे ते छेदिली बाणवरती, उरली केवळ ब्रह्मशक्ती ब्रह्म वरद गोप्ती आणि भार्य.
ती स्वतः असणारी शक्ती जी होती ती मयासूर राक्षस होता. मयासुरानं शक्ती ती आनंद म्हणून रावणाला दिलेली होती. ती शक्ती असणार मयासुराची जी विद्या होती, सामर्थ्य होतं, जे शक्तीवर असणारा प्रयोग केलेला होता त्यानं, ते प्रयोग असणारा सगळा निष्फळ झालेला आहे मयासुराचा.
शक्ती येतात
ते ब्रह्म ज्याने ब्रह्मशक्ती होती, कारण ती ब्रह्मशक्तीच होती आणि ब्रह्मशक्तीचा जो अंश आहे तेवढाच अंश शिल्लक राहिला म्हणून सांगतात.
शक्ती येताची संपूर्ण लक्ष्मणे विंदोणी बाण, सत्य लोकावरती जाण उडवी आपण साठोले.
स्वतः आपल्याकडे शक्ती आहे, ब्रह्मशक्ती आपल्याकडे येत आहे हे लक्ष केलं, लगेच बाण सोडला धनुष्यातून आणि ते बाण बाण सोडल्याबरोबर शक्तीला सत्य लोकांच्या ठिकाणी पाठविलं.
शक्ती निजबळे येऊ पाहे लक्ष्मण बाणी पिटीत जाये, शक्ती ओसने घेऊन लाहे दुर्धर घाये आणित.
त्यावेळेस स्वतः असणारी शक्ती सुद्धा विचार करू लागलेली आहे, आजपर्यंत दाता मला एवढा दुर्धर घाव देणारे शक्तीला कुणीच भेटलेला नाही. आणि हे असणारे लक्ष्मणजी आहे आणि लक्ष्मणजीनं स्वतः असणारा मला मोठा भयंकर त्रास केलेला आहे, मला मोठा असणारा त्रास दुःखदायक झालेला आहे, असं विचार ती शक्ती करू लागलेली आहे.
शक्ती तळपोणी गुप्त गती अंगी आधळा वया पैठपती, लक्ष्मण खडगे घेऊन हाती डबिली मागुती सत्य लोका.
त्यावेळेस स्वतः असणाऱ्या शक्तीला वाटलं आपण असणार शक्तीच्या आणि ब्रह्माच्या रूपात जर गेलो तर आपल्या पैशा असं लक्ष्मण असणारा त्याला स्पर्श होऊ करू शकत नाहीत आपण, म्हणून शक्तीनं गुप्त वेश धारण केला, गुप्त रूप प्राप्त करून घेतलं आणि गुप्त रूप प्राप्त करून लक्ष्मणाकडे चाललेले आहे. हे लक्ष्मणाच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्याबरोबर लगेच असणार त्यानं शक्तीला दुसरा बाण लावला आणि डबल सत्य लोकांकडे पाठवलेला आहे.
खडगे गाहे ज्या खणानी शक्ती छेदी तिरणांगणी, ठिणग्या उसळल्या गगनी जेवी तारांगणी नभ शोभा.
त्यावेळेस ज्यावेळेस शक्ती खाली येत होती, धनुष्यानं छेदन करीत होते, त्यावेळेस असणाऱ्या त्या शक्तीच्या आणि त्या बाणाच्या ठिणग्या असणाऱ्या त्या ठिकाणी पसरलेल्या होत्या. जशा आकाशात चांदण्या सुशोभिवंत दिसतात, आकाशातल्या चांदण्या जशा चमकतात, तसे ते शक्तीच्या आणि बाणाचं असणाऱ्या ते जी ठिणग्या पडत होत्या त्या स्वतः चांदण्या.
रूपात चमकत होत्या म्हणून सांगतात.
लक्ष्मणा सदसावचित्त वऊन शके शक्ती पात हे जाणोनी लखनात करी चरणात ते ऐका.
त्यावेळेस स्वतः असणारा शक्ती असणारे आपल्याकडे येत आहे ही स्वतः लक्ष्मण सावध रीतीनं त्याच्यावर प्रतिक्रिया करीत होते आणि ते प्रतिक्रिया करीत असताना त्या स्वतः असणारा त्या रावणाला स्वतःच्या बुद्धीला विचार करू लागलेला आहे.
लक्ष्मण वीराती गाडा चूक संधानी नित्य धडा शक्ती येऊन अंग कडा लाविले भेडा लंकेशा.
लक्ष्मण असणारा एवढा युद्धाला असणारा सावध होता आणि स्वतः असणारे त्याच्याकडे प्रतापी होता. त्या शक्तीचं काही एक बल चलून देत नाही किंवा त्याचा वारा सुद्धा आपल्याला लावून देत नाही असा असणारा वीर लक्ष्मण आहे. ही त्या ठिकाणी एवढं मोठं कृत्य वीरांचं भव्य आहे म्हणून सांगतात.
लक्ष्मण पडावया दूषित चलन घरी लंकानाथ रणी मारिला रघुनाथ राक्षस गरजत आती गजरे.
स्वतः असणारी शक्ती आपण सोडलेली आहे. शक्तीचा स्पर्श सुद्धा होऊन देत नाही आणि शक्तीला जवळ सुद्धा येऊन देत नाही. ही सावधगिरीनं असणारा शक्तीशी झुंजत आहे. हा भाव असणारा रावणाला मनाच्या ठिकाणी लक्षात आला आणि लक्षात येऊन सिने स्वतः असणारा रावण असणारा मोठमोठे बलाढ्य राक्षस, मोठमोठे व्यक्ती करणारे, परव्यक्ती करणारे, छळन करणारे असे लक्ष्मणाकडे राक्षस पाठवू लागलेला आहे.
रावणाच्या निजबाणी राम पडदा रणांगणी लक्ष्मणी ऐकत आहे वाणी काया वाचा मारी विकल केला.
मोठमोठे व्यक्तिवान पाठवलेले आहेत, मोठमोठे असणारे शक्तिवान पाठवलेले आहेत, विक त्या ठिकाणी संकट आणणारे राक्षस पाठवलेले आहेत, त्यांनाही लक्ष्मण दाद देत नाही. मग एक रावणाला व्यक्ती सुचले किंवा स्वतः असणारा रामाला असणारा बाण लागला आणि बाण लागल्यामुळं राम प्रभू मूर्छित पडले अशी मोठीनं गर्जना केलेली आहे.
वाचक सुभाष महाराज थोरात डाकेफळकर आणि सूचक उमाशंकर शिंदे साबळेकर.
पुंडलिका वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय.